नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सार्थक हा खूप दमलेला असतो, म्हणजेच आजारी पडलेला असतो. अशा अवस्थेमध्ये सुद्धा सार्थक म्हणत असतो, मला जावं लागल आणि मनोजदादाला शोधावं लागल. तो हरवला तर फार अवघड होईल, मग मी स्वतःला माफ करू शकणार नाही. सुखदा म्हणते, नाही, तू कुठेही जायचं नाहीस, आम्ही शोधू त्याला, तो मिळेल नक्की, पण तू आता रेस्ट कर आणि तुला आता गरज आहे. आणि सार्थक, हे काय करत आहेस तू? स्वतःची काळजी घे. तू बरं झालास तरच आपण शोधू शकेल ना, नाही तर तुला काय तर झालं तर मग मी स्वतःला सुद्धा माफ करू शकणार नाही. सार्थक सांगू लागतो, सुखदा मला जावंच लागल आणि माझं ऐक. सुखदा म्हणते, नाही, तुला रेस्ट करायची गरज आहे आणि तू आता झोपून राहा आणि मनोजदादा कुठेही जाणार नाहीत, ते घरी येतील आणि त्यांची काळजी करू नकोस, आम्ही सुद्धा त्याला शोधून काढू. असे म्हणून सार्थकला ती बेडवरच झोपवते. सुखदाला अण्णांचा फोन येतो. सुखदा बोलू लागते, अण्णा तुम्ही काहीही काळजी करू नका, मनोजदादाला शोधून काढू आपण. अण्णा म्हणतात, अरे त्याच्यासाठीच फोन केला आहे मी, मनोज भेटला आणि तो सुखरूप आहे. सुखदा म्हणते, अरे वा, ही तर आनंदाची बातमी आहे आणि कुठे भेटले ते, चांगले आहेत ना? अण्णा म्हणतात, हो हो आहेत, तुम्ही त्याची आता काळजी करू नका. आणि सार्थक सर कुठे आहेत असे अण्णा विचारू लागतात. सुखदा म्हणू लागते, सार्थक सरांची तब्येत आता बिघडली आहे, ते झोपले आहेत. अण्णा म्हणतात, काय झालं त्यांना? सुखदा सांगू लागते, सार्थक काल रात्रभर पावसामध्ये भिजून ते शोधत होते मनोजला आणि ते एका झाडाखाली पडलेले आम्हाला दिसले, मग आम्ही त्याला घेऊन घरामध्ये आलेलो आहोत आणि तो आता तापाने फणफणत आहे. अण्णा सांगू लागतात, अरे मग हे फारच अवघड झालं, सार्थक सरांना भेटावं लागेल मला. तेवढे बोलून ते फोन ठेवतात. इकडे सुखदा ती धावत सार्थककडे येते व सांगू लागते, अरे सार्थक, मनोज दादा भेटले, आता ते सुखरूपणे घरी येतील असा अण्णांचा फोन आला होता आणि ते तसे सांगत होते. सार्थक म्हणतो, अरे मी स्वप्न पाहत आहे की काय? सुखदा म्हणते, अरे सार्थक डोळे उघडून बघ, हे सत्य आहे, आता मनोजदादा घरी येणार आहेत, त्याच्यामुळे तू आता निवांतपणे झोप, तू अजून कालपासून झोपलेला सुद्धा नाहीस, शांतपणे झोपून घे म्हणजे तूही बरा होशील. तसे म्हणून सुखदा सार्थकला झोपवाय बघते. आता हे सर्व बोलणं शलाका ऐकत असते व ती स्वतःला बोलू लागते, म्हणजे सार्थक मनोज त्यांच्याशी अजून संबंध ठेवला आहे, आनंदीच्या फॅमिलीसोबत संबंध ठेवला आहे, त्यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी भेटतो, आता ही तर चांगलीच बातमी आहे. तसे म्हणते व ती सुखदाजवळ येते व सार्थकला विचारू लागते, आता सार्थकला बरा आहे की नाही, कसा आहे बरा आता तो?
सुखदा म्हणू लागते, अरे वा, तू कशी काय आलीस बरे इथे आणि विचारपूससुद्धा करत आहेस? शलाका सांगते, हो नाहीतर काय, सार्थक आजारी आहे आणि तुम्ही म्हणशीला की ह्याची बहीण विचारायला सुद्धा आलेली नाही, त्यामुळे विचारूया म्हटलं. पुढे आपण पाहतो आश्रममध्ये तो वेडा माणूस एक चाकू घेऊन सर्वांना भीती घालत असतो, म्हणजे सर्वांना वार करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या माणसाला सर्व लोक अडवायचा प्रयत्न करत असतात, थांबवायचा प्रयत्न करत असतात, तो पण कोणाला ऐकत नाही. तो म्हणतो कोणीही हात लावायचं नाही, सर्व लोक मागे सरका असे तो बोलत असतो. तिथे आनंद येते व त्याचा हात पकडते व त्याला म्हणू लागते, अहो काय झालं तुम्हाला? तुम्ही मला ताई म्हणता ना, मग हे असं का करत आहात तुम्ही? माझं ऐकणार नाही का तुम्ही? आता तुम्ही शांत व्हा आणि हे चाकू टाकून द्या खाली. तसे म्हणताच तो व्यक्ती चाकू खाली टाकून देतो. तो व्यक्ती आता रडू लागतो व म्हणत असतो, मला काय होतं माहीत नाही, असे अचानकच होतं आणि मी काय करत आहे मलाच समजत नाही. आनंदी सांगू लागते, तुम्ही बरे व्हाल, तुम्ही काळजी नका करू. पुढे आपण पाहतो शलाका धावत वृंदाकडे येते व ती सांगू लागते, अगं आई, आपल्याला एक खुशखबर मिळाली आहे आणि ही खूप महत्त्वाची बातमी आहे. वृंदा म्हणते, आता काय झालं बरं आणि कसली बातमी तू आता घेऊन आलेली आहेस इथे? शलाका सांगू लागते, अगं आई, सार्थक हा मनोजच्या फॅमिलीसोबत भेटतो, बोलतो आणि हे सर्व त्या सुखदाला माहीत आहे आणि तिने कोणालाही सांगितलेलं नाही. आणि आता आपण हे सर्व सुधाला सांगायचं व सुखदाला अडकवायचं. आता हा चांगला प्लॅन आहे आणि सुखदा आता ह्या घरामधून बाहेर जाणार आणि त्याला सुद्धा स्वतः काढेल. वृंदा म्हणते, हो ही तर चांगलीच बातमी आहे. आता आता लवकरात लवकर आपल्याला हे करावं लागेल आणि त्या सुखदाला या घरातून बाहेर काढावं लागेल. वृंदा व शलाका दोघेही सुधाकडे येतात व तिला सांगू लागतात, अरे हा सार्थक आता आजारी आहे ना, हा कोणामुळे आहे तुला माहीत आहे का? तर सुधा म्हणते, कोणामुळे बरं आणि तुम्ही काय बोलत आहात हे? वृंदा सांगू लागते, सार्थक अजून आनंदीच्या फॅमिलीसोबत भेटतो, बोलतो, त्यांना लागेल तशी मदतही करतो आणि हे सर्व त्या सुखदाला माहीत आहे. सुखदाने आपल्याला एकदा तरी काही सांगितले का? ती काहीच बोलली नाही आपल्याला. सुधा म्हणते, हे बघ, मला तुमच्यावर काहीच विश्वास नाही आणि तुम्ही आधी इथून निघा आणि त्या बेचारी सुखदावरती तर तुम्ही आरोप टाकूच नका, ती अशी काहीही करणार नाही. तेवढ्यात तिथे सुखदा येते. सुधा सुखदाला विचारू लागते, अगं ही काय बोलत आहेत? सार्थक मग आनंदीच्या फॅमिलीला भेटतो असे म्हणत आहेत.
आणि ही सर्व गोष्ट तुला माहीत आहे आणि तुने मला सांगितलेलं नाहीस, हे खरं आहे का? तसे म्हणतात सुखदा शांत बसते व वृंदा म्हणू लागते, आता बोल की काय झालं, तुला सर्व हे माहीत असून तुनं सांगितलेलं नाहीस. सुखदा शांत राहते व सुधाला समजून जातं की ह्याला माहीत आहे. सुधा म्हणते, तुला माहीत असून तू सांगितलं नाहीस, फार चुकी केलंस आणि मला वाटलं नव्हतं, मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता. आता तू माझ्या नजरेसमोर इथे थांबू नकोस, तू इथून निघून जा. तसे बोलताच सुखदा तिथून निघून जाते व तिच्या रूममध्ये येते व ती एकटी येऊन रडत बसलेली असते. तिथे आदर्श येतो व तिला विचारू लागतो, सुखी काय झालं आणि तुझ्या डोळ्यामध्ये पाणी कसे बरं, काय कचरा गेला आहे का? सुखदा म्हणते, नाही नाही. मग आदर्श विचारू लागतो, काय झालं ते तरी सांग आणि रडत का आहेस तू? सुखदा आदर्शला सांगू लागते की हे सर्व वृंदा आंटीमुळे झालेलं आहे, तिने सर्व हे केलं आणि जे काही घडलं ते सर्व आदर्शला सांगते. आदर्श म्हणू लागतो, हे बघ, तू आईचं काहीच मनावरती घेऊ नकोस, तिनेही माझा संसार वाट लावला आहे आणि आनंदी त्याच्यामुळेच घर सोडून गेली. त्यामुळे तुला सांगतो ऐक, तिने काहीही बोलली तर तू मनाला लावून घेऊ नकोस, सर्व विसरून जा आणि आता स्माईल दे बरं. सुखदा म्हणते नाही व ती गप्प राहते, तसेच रडत असते. आदर्श तिला काही एक जोक ऐकवतो व ती हसू लागते. पुढे आपण पाहतो अण्णा सार्थक त्यांच्या घरामध्ये आलेले असतात. वृंदा व शलाका त्याला म्हणत असतात, अरे तुम्ही इथे कशाला आला, इकडे यायचं नाही आणि तुम्ही का आलात, काय कारण आहे तुमचं इथे येण्यामागं? असे म्हणत वृंदा व शलाका दोघेही जोरजोरात ओरडत असतात व इथून तुम्ही निघून जावा असे म्हणत असतात. हे आदर्श ऐकतो व तो म्हणतो, अरे काय चाललं आहे यांचं आणि इथे कोण आले आहेत बरं आता? तसे म्हणून सुखदा व दोघेही बाहेर येतात व पाहतात तर तेथे अण्णा आलेले असतात. आदर्श म्हणू लागतो, अगं आई हे काय करत आहेस तू, घरी आलेल्या पाहुण्यांना असं कोणी बोलतं का आणि असे बोलू नये. तेवढा तिथे सुधा येते व अण्णांना पाहते व म्हणू लागते, तुम्ही इथे का आलात आता आणि तुम्ही इथे थांबू नका आणि तुम्ही इथून निघून जा. अण्णा म्हणतात, आमच्यामुळे तुम्हाला इतका त्रास होत असेल तर आम्ही इथे कशाला थांबावं? तसे म्हणून ते निघत असतात. तेवढ्यात सुखदा जोराने ओरडते व म्हणते, थांबा. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.